जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळ्या ज्या अपडेट आहेत तर ते आपण वेळोवेळी तुम्हाला लेटेस्ट अपडेट देत असतो. तर आजची आणि महत्त्वाची सध्या बघा GOOD NEWS म्हणजे जो 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या सध्या बघा ज्या शाळा होत्या त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती केली जात होती. त्या अनुषंगाने जो शासन निर्णय होता तर तो शासन निर्णय सध्या बघा निर्गमित करण्यात आला होता 23/9/2024 रोजी. तो शासन निर्णय सध्या आजच्या दिवसाला 10 फेब्रुवारी 2025 रोजी सध्या रद्द करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो नवीन शासन निर्णय आहे रद्द संदर्भात तर तो बघा इथं निर्गमित करण्यात आला आहे. तर हा जो शासन निर्णय आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने आजच्या दिवसाला 10 फेब्रुवारी 2025ला सध्या इथं निर्गमित करण्यात आला आहे. तर हा निर्णय सध्या बघा आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण इथे जो काही फायदा असेल तर तो म्हणजे फेज 2 जी होत आहे तर त्या फेज 2 जी होणाऱ्या सध्या बघा जाहिरातीमध्ये देखील आपल्याला इथं पाहायला मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचं TAIT 3 जी परीक्षा आहे आगामी होणारी तर त्या TAIT 3 परीक्षेमध्ये देखील सध्या बघा ह्या GRचा रद्द झाल्यामुळे येणारी जी काही पदं आहे तर ती पदांची संख्या सध्या बघा आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा आणि GOOD NEWS सध्या बघा या ठिकाणी आजच्या दिवसाला आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये इथं सांगितल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्तीबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत अशा पद्धतीने इथं हेडिंग देण्यात आली. तर ह्याच्यामध्ये सविस्तर बघूया. तर इथं बघा जे काही संदर्भ असेल वाचामध्ये इथं बघा एकूण 6 प्रकारचे जे काही संदर्भ देण्यात आले तर त्याच्यामध्ये सर्वात ह्या ठिकाणी महत्त्वाचं 20/1/2025 जे सध्या आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने जी पदभरती संदर्भात सध्या पत्र काढण्यात आलं होतं तर तो देखील सध्या इथे बघा वाचामध्ये जोडण्यात आला आहे. तर सविस्तर ह्याच्यामध्ये प्रस्तावना जी देण्यात आली तर आपल्याला माहिती आहे की सध्या 23/9/2024 रोजी जो शासन निर्णय निर्गमित झालेला होता त्याच्यामध्ये बघा संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या राज्यात 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. वस्तू नियमित ह्या ठिकाणी बघा वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव ही तात्पुरती व्यवस्था करण्यात आली होती. म्हणजे जो GR होता 10 पटसंख्येसंदर्भात तर तो म्हणजे ह्या ठिकाणी वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे मुख्य म्हणजे शैक्षणिक नुकसान होऊ नये यास्तव सध्या बघा नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आली होती. आणि सन 2022च्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणाच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा दिनांक 20/1/2025 रोजी प्रत्यक्ष सुरू झाला आहे.
त्यामुळे आवश्यक अर्हता धारक व पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहे. ही वस्तुस्थिती विचारात घेता संदर्भ क्रमांक 4 आणि 5 येथील शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब सध्या शासनाच्या विचाराधीन होती, बरोबर. म्हणजे ही जी बाब आहे तर ही सध्या विचाराधीन होती. तर ह्याच्यामध्ये आता जो निर्णय आहे तर तो निर्णय ह्या ठिकाणी बघा काय झालेला आहे. तर इथं एक प्रकारे शासन निर्णय तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये संदर्भ क्रमांक 4 आणि 5 अन्वये जे काही शासन निर्णय सध्या बघा देण्यात आले, म्हणजेच कंत्राट शिक्षक भरती संदर्भात. तर त्या अनुषंगाने इथं निर्णय काय झाले की सदर जो काही शासन निर्णय आहे, ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे कंत्राटी तत्वावर या ठिकाणी बघा कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आली आहे, त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकाची नियुक्ती होणे यापैकी जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी नियुक्ती चालू राहील, त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही. अशा पद्धतीने इथं जो शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयामध्ये इथं नमूद आहे. म्हणजे जे सध्या ऑलरेडी जे कंत्राट शिक्षक भरती 10 पट संख्येमध्ये सध्या बघा जे जॉईन झाले, तर त्यांच्या जेव्हा ऑर्डर दिली होती तर त्या ऑर्डरीमध्ये बघा त्याच्यात काय म्हटलेलं असेल की त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाल संपुष्टात येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकाची नियुक्ती होणे, म्हणजे त्यांच्यामध्ये सध्या कार्यकाल नमूद असेल तर तो कार्यकाल जर लवकर ह्या ठिकाणी बघा समाप्त झाला तरी देखील त्यांची नियुक्ती सध्या समाप्त होणार, किंवा त्या कार्यकालच्या अगोदर सध्या त्या ठिकाणी नियमित जर शिक्षकांची नियुक्ती झाली तर त्यापैकी बघा जे अगोदर घडेल तितक्या कालावधीपर्यंत अशी जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती सध्या चालू असणार आहे. त्यानंतर त्यांना जी पुनर्नियुक्ती असेल म्हणजे रिन्युअल ऑर्डर असेल तर ती सध्या त्यांना मिळणार आहे. मुळात म्हणजे सध्या आता त्यांना 11 महिन्यासाठी जर त्या ठिकाणी ऑर्डर दिली असेल कंत्राट शिक्षक भरतीची, आणि 11 महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की काही जे आहे तर त्यांचे 5 महिने 6 महिने असे सध्या झालेले असेल, बरोबर. तर त्याच्यामध्ये आता इथे जर फेज 2मध्ये लवकरात लवकर जर ह्या ठिकाणी नियमित शिक्षक जर मिळाले तर ह्या ठिकाणी फेज जे लवकरात लवकर जी पहिल्यात पहिली जी घटना घडेल म्हणजे यापैकी जी अगोदर घटना घडेल तर ती घटना सध्या इथं लागू असणार आहे आणि तिथपर्यंतच त्यांची जी काही नियुक्ती असेल कंत्राट शिक्षकांची तर ती सध्या बघा असणार आहे आणि पुन्हा त्यांची पुनर्नियुक्ती सध्या इथं असणार नाही. तर अशा पद्धतीने इथे स्टेटमेंट सध्या बघा देण्यात आला आहे. तर हा जो निर्णय आहे तर हा निर्णय सध्या बघा आजच्या दिवसाला इथं निर्गमित झाला आहे. तर ह्या निर्णयाचं सर्व जे काही अभियोग्यताधारक आहे तर त्यांच्या वतीने आपण स्वागतच करूया, कारण हा जो निर्णय आहे तर हा निर्णय सध्या बघा आपल्यासाठी फेज 2 असेल, TAIT 3 2 परीक्षा असेल आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी TAIT 3 परीक्षा असेल तर त्याच्यासाठी हा महत्त्वाचा आणि अतिशय म्हणजे या ठिकाणी बघा गुड न्यूजचा संदर्भात जो निर्णय आहे तर तो निर्णय इथे एक प्रकारे झाला आहे. कारण संपूर्ण जे काही शिक्षक भरती असेल तर ती शिक्षक भरती ह्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती न होता त्या ठिकाणी कायम जी काही शिक्षक भरती असेल तर ती होणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हा जो सध्या बघा शालेय शिक्षण विभागाच्या वतीने जो निर्णय सध्या घेण्यात आला आहे तर हा अतिशय म्हणजे त्या ठिकाणी बघा चांगल्या पद्धतीने आणि जो काही निर्णय आहे तर तो सर्वांच्या हिताचा निर्णय सध्या इथं घेण्यात आला आहे. तर सध्या तरी ही सध्या महत्त्वाचा शासन निर्णय होता. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. हा जो शासन निर्णय तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही कमेंट करू शकता. आता शिक्षक भरती संदर्भात जी काही Phase 2 असेल तर त्या Phase 2 वरती देखील सध्या बघा ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि TAIT 3 संदर्भात जी काही सध्या बघा पुढील परीक्षा आहे तर त्याच्यामध्ये देखील ह्या ठिकाणी जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी सध्या इथं पाहायला आपल्याला जास्तीत जास्त मिळणार आहे. त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा जो GR आहे तर तो GR सध्या निर्गमित झाला आहे. तर सर्व आपला द गुरुजी ह्या टीमच्या वतीने संपूर्ण जे काही शासन असेल, प्रशासन असेल तर त्यांना ह्या ठिकाणी बघा खूप सारं धन्यवाद, जेणेकरून जास्तीत जास्त या ठिकाणी बघा आता उमेदवारांना ह्या माध्यमातून संधी अवेलेबल होणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.